आज मी तुम्हाला घेऊन जाते आहे कचारगडला, जे आहे नैसर्गिक समृद्धीने संपन्न. तिथे आपल्याला पाहायला मिळेल डोंगरांवर वसलेल्या छोट्या नैसर्गिक गुफांची मालिका. महाराष्ट्र, मध्य प्रदेश व छत्तीसगड या राज्यांच्या सीमेलगत महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यातील कचारगड हे सालेकसा मुख्यालयापासून 17 किलोमीटर अंतरावर आहे. लेण्यांपर्यंत 2.5 किलोमीटर अंतरावर एक पक्का रस्ता आहे. या गेटपाशी आपल्याला सर्वप्रथम नोंदणी करावी लागेल. रस्ता वळणाचा एकमार्गी असल्याने आपल्याला जिथे पोहोचायचे आहे तिथे संपर्क साधून प्रवासाची सुरक्षितता निश्चित केली जाते. आत येणाऱ्या वाहनांना प्रवेश देताना परत निघणारी वाहने, येणारी वाहने वर पोहोचेपर्यंत थांबवली जातात. नंतरच त्यांना परत निघण्याची परवानगी दिली जाते. गोंदिया आणि इतर प्रमुख शहरांच्या केंद्रापासून जवळ असल्यामुळे कचारगड लेण्यांपर्यंत पोहोचणे सुलभ आहे. लेण्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण वाहतुकीच्या विविध पद्धतींचा विचार करू शकता. गोंदिया, भंडारा, नागपूर आणि बालाघाट येथूनही रस्त्यामार्गे कचारगड लेणी गाठता येतात. राज्य परिवहनच्या बसेस किंवा खाजगी वाहनांद्वारे पर्यटक येथे पोहोचू शकतात. नागपूरहून यायचं झाल्यास 170 किलोमीटरचा हा प्रवास आहे. भंडारा येथून 95 किलोमीटर तर गोंदियापासून 55 किलोमीटर अंतरावर कचारगड आहे. कचारगडला जाण्यासाठी रेल्वे मार्ग आणि बस मार्ग दोन्ही सोयीस्कर असून दरेकसा रेल्वे स्टेशनवरून 5 किलोमीटर चालत कचारगड गुफेपर्यंत पोहोचावे लागते. तर बस मार्गाने गेल्यास गोंदिया डोंगरगड मार्गावर धनेगाव येथे उतरून 4 किलोमीटर चालून गुफेपर्यंत पोहोचता येते. जर तुम्हाला हवाई मार्गे यायचं असेल तर सर्वात जवळचे विमानतळ नागपूरचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. या विमानतळावरून गोंदिया आणि त्यानंतर लेण्यांकडे जाण्यासाठी टॅक्सी किंवा बस सहज उपलब्ध आहेत. इथे पार्किंगची मुबलक व्यवस्था केलेली आहे. देश विदेशात वसलेल्या आदिवासी समाजाचे पावन तसेच पवित्र तीर्थस्थळ म्हणजे कचारगड आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या पौर्णिमेदरम्यान देशाच्या कानाकोपऱ्यातून आदिवासी बंधू भगिनी आपल्या पूर्वजांचे स्मरण करीत येथे नवस फेडायला येतात. लाखोंच्या संख्येने येणाऱ्या आदिवासींची येथे मोठी यात्रा भरते. या यात्रेला कचारगड यात्रा म्हणून ओळखले जाते.
हे एक पवित्र धार्मिक स्थळ असून प्राकृतिक सौंदर्याने नटलेले पर्यटन स्थळ देखील आहे. त्यामुळे या ठिकाणाला भेट देणाऱ्या आदिवासी भाविकासोबतच गैर आदिवासी पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणात येतात. या चिन्हाला सल्ला गागरा किंवा सल्ले गागरे असे म्हणतात. हे आहे दाई कली कंकाली पेनठाणा. हे आदिवासी समाजाचे धार्मिक प्रतीक आहे. या ठिकाणी आपल्याला प्राण्याचे प्रतिकात्मक चिन्ह पाहायला मिळेल. यास खोडा असे म्हटले जाते. सोबत शंभू सेख यांचे त्रिशूल. हजारो वर्षापासूनच्या प्रसिद्धीच्या पडद्याआड राहिलेला Kachargad शेवटी आदिवासी संस्कृतीचे अभ्यासक, संशोधक व इतिहासकार यांच्या नजरेस आला. त्यांनी या स्थळाचा शोध घेऊन अभ्यास केला व हेच आदिवासींचे उगमस्थान आहे या निष्कर्षावर पोहोचले. त्यांनी या स्थळाची ओळख आदिवासी समाजाला करून दिली. त्यानंतर या स्थळाची ओळख वाढत गेली. या असे माझ्या मागून. आदिवासी समाजाची जी श्रद्धास्थाने आहेत तिथे ही प्रतीक चिन्हे आपल्याला पाहायला मिळतात. यांच्या प्रती मनामध्ये पूजनीय भावना ठेवून आपल्याला या पावन स्थळी वावरणे आहे. कचारगडला पोहोचत असताना सभोवताल हिरवीगार वनराई, घनदाट जंगलाने व्यापलेल्या मोठ्या मोठ्या पर्वतरांगा यांचे दर्शन घडते. याच पर्वतरांगेत एका मोठ्या पहाडात विशालकाय गुफा असून ही आशिया खंडातील सर्वात मोठी गुफा मानली जाते. कोयली कचारगडचे 5 महत्त्वपूर्ण भाग सांगितले जातात. एक म्हणजे काली कंकाली पेनठाणा, दुसरे कुपारमट्टा आणि पारी पहाडी कुपारलिंगोची गुहा, तिसरे कोया पुंगार मट्टा आणि प्राचीन कोया गुहा, चौथी आहे हिरासुका पाटलीर मट्टा आणि पाचवे म्हणजे जंगो खोव किंवा जंगो घाटी. महाराष्ट्र छत्तीसगडच्या सीमेवर सालेकसा तालुक्यातील अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये व्यापलेले Kachargad हे आशिया खंडातील सर्वात मोठी 25,000 वर्षांपूर्वीची महत्त्वपूर्ण पुरातन नैसर्गिक गुहा आहे. ही गुहा 500 मीटर उंचीवर आहे. गुहेची उंची 94 मीटर आहे आणि गुहेचे प्रवेशद्वार 25 मीटरचे आहे, जे नैसर्गिक सौंदर्याने सजलेले आहे.
याच गुहेत धर्मगुरू पारी कोपार लिंगोचे वास्तव्य होते. तिथेच त्यांनी त्यांचे 12 अनुयायी आणि गोंड समाजाच्या 750 धर्मोपदेशकांना दीक्षा दिली व धर्मप्रचाराचा मंत्र दिला. डोंगरावर वसलेल्या छोट्या नैसर्गिक गुहांची मालिका असलेले Kachargad हे अगदी अपवादात्मक आहे, कारण भूगर्भशास्त्रानुसार राज्यात प्रत्यक्षात कोणतीही नैसर्गिक लेणी नाहीत आणि इतर सर्व ठिकाणे ही मानवनिर्मित आहेत. त्याचबरोबर लगतच्या पहाडात लहान मोठ्या गुफा असून त्या गुफांमध्ये आदिवासींचे आद्य दैवत शंभू सेक आणि मा काली कंकालीचे वास्तव्य आहे. या असे माझ्या मागून. आदिवासी गोंड धर्मगुरू जाणकार या स्थळाबद्दल व Kachargad हे नाव पडल्याबद्दल आपापली मते मांडतात. सर्वसामान्यपणे असे मानले जाते की कचारगडला 3000 वर्षांपूर्वी गोंडी आदिवासींचा उगम झाला. त्याची मोठी मजेशीर कथा सांगितली आहे. असे सांगितले जाते की माता गौराचे 33 पुत्र होते. ते पुत्र फार उपद्रवी होते. त्यामुळे रागाने शंभू सेक यांनी त्यांना कचारगडच्या गुफेत डांबून ठेवले व गुफेच्या दारावर मोठा दगड लावून ठेवला. या प्रकारामुळे मा कली कंकाली द्रवित झाली. त्यावेळी किंदरी वादक संगीतज्ञ हिरासुका लिंगो यांनी आपल्या संगीताच्या शक्तीने त्या युवकांमध्ये ऊर्जा निर्माण केली. त्या 33 युवकांनी आपली सर्व शक्ती एकवटून दगडाला धक्का दिला व ते गुफेबाहेर पडले. या असे माझ्या मागून. मात्र यात संगीतज्ञ हिरासुका पाटरी यांचा त्या दगडाखाली दबून मृत्यू झाला. ते सर्व 33 पुत्र त्या ठिकाणाहून अन्यत्र गेले. पुढे जाऊन देश प्रदेशात त्यांचे वंशज वाढले. कालांतराने गोंडियन संस्कृतीचे रचनाकार पारी कुपारलिंगो यांनी त्या वंशजांना एका सूत्रात बांधण्याचा प्रयत्न केला. यात 33 कोट संगोपन, 12 पेन यांचे 750 गोत्र या सगळ्यांना एका सूत्रात बांधण्याला गोंडी भाषेत कच्चा असे म्हटले जाते. म्हणून या स्थळाला Kachargad हे नाव देण्यात आले अशी वदंता आहे. एकीकडे धार्मिक मान्यता व श्रद्धा असली तरी Kachargad गुफेला भेट दिल्यावर वैज्ञानिक दृष्टिकोनातून निरीक्षण केल्यास या पर्वतरांगेत मोठ्या पहाडात कच्चे दगड असल्याने त्यांचे स्खलन होऊन पहाडात गुफा तयार झाली असावी असे लक्षात येते. तसेच या गुफेचे निरीक्षण केल्यास तेथे लोह व इतर खनिजांचे कच्चे अवशेष पाहायला मिळतात. यामुळे या ठिकाणाचे नाव Kachargad झाले असे म्हटले जाते.
Kachargad लेण्यांचा समृद्ध इतिहास आणि नैसर्गिक सौंदर्य एक्सप्लोअर करा. आजच या प्राचीन चमत्काराला भेट देण्याची गाठ मनाशी बांधा.